त्यांना सढळ हस्ते मदत करायची, जेणेकरून महाराष्ट्रातील या निराधार वयोवृद्ध नागरिकांची, आपल्या आईवडिलांच्या वयाच्या असणाऱ्यांची सोय हे मंडळ आज जि-, जिल्हा सिंधुदुर्ग, मुक्काम पोस्ट बेर्डे, तालुका कणकवली इथे साकारत आहे. बजरंगबली गोविंदा पथक आपलं इथे स्वागत आहे. आपण त्यांना सहकार्य करा. बजरंगबली मित्रमंडळ आपण आपला मानवी रचण्यास कार्य करायचे आहे. या ठिकाणी ईशान्य मुंबई विभाग प्रमुख निष्ठावंत आमदार माननीय रमेशभाई कोरगावकर, शिवसेना उपविभाग प्रमुख माननीय सुरेंद्र शिंदे, शाखा प्रमुख किरणजी सुर्वे, अरविंदजी वारके, राजेशजी चव्हाण यांच्या इथं स्वागत करतो. युवासेनेच्या मुलांना विनंती करतो की आता गर्दी झाली त्याच्यामुळे जरा रोडचं नियोजन करायचं, ट्रॅफिकचं. ओंकार मोकाशी, गणेश गायकवाड, सिद्धेश डबळे, दिनेश बावकर, सुमन कदम, आपण सर्वांनी ही व्यवस्था बघायची जेणेकरून गर्दी होणार नाही. रामनगरमधील हे आमचे सर्व सहकारी जय धनावडे आणि त्यांचे सर्व मित्रपरिवार, रावराणे. एक दोन तीन चार बालगोविंदा पथक घेऊन वरती यायचे. आमचे मित्र सचिन रावराणे यांनीही स्टेजवरती यायचे. आमचे गटप्रमुख सचिन रावराणे, जय धनावडे. थांब जरा, थांब.
रॉयल क्रीडा मंडळ आपण पटकन लावून घ्या, जेणेकरून मग विजय क्रीडा मंडळ त्यांचे हे करतील. आपण आपला बालगोविंदावरती स्टेजवरती पाठवायचं आहे. जय बजरंगबली. गोविंद पथक मी आमदार रमेशभाई कोरगावकर यांना विचार विनंती करतो की आपण त्यांना हे पारितोषिक देऊन त्यांचा सन्मान करायचा आहे. या उपविभाग प्रमुख सुरेशा शिंदे, शाखा प्रमुख किरण सुर्वे, ज्येष्ठ शिवसैनिक. आपण जय बजरंगबली. आपण जाऊ नये, विजय क्रीडा मंडळाला जरा सहकार्य करायचं आहे. अमित गाडेगावकर युवा सेनेचे माजी उपशाखाधिकारी यांचाही या पथकामध्ये सहभाग आहे. सचिन रावराणे आमचे गटप्रमुख, जय धनावडे आमचे साथी. रॉयल आपण पटकन लावून घ्यायचं. आता गर्दी होणार, सर्व गोविंद पथक स्वगृही परतले आहेत. फटाफट आपण लावून घ्यायचे पाच तर मग विजय क्रीडा मंडळ आपलाच नंबर कोणी आला तरी. रिक्षा तिथे लावू नये कृपया, रिक्षा काढा तिथून प्लीज. शेवटचा अर्धा तास आहे. आता इथे सात सात थराच्या सलामी होणार, त्याच्यामुळे थोडी अडचण होईल. कृपया ती रिक्षा बाजूला घ्यायची अर्ध्यासाठी. सात थराच्या त्या सलामी आहे, त्याच्यामुळे जागेचा प्रॉब्लेम होणार आहे. आपणास विनंती आहे. जय बजरंगबली. आपण जर रस्त्याच्या आतमध्ये यायचं आहे. जय बजरंगबली. आणि या सहकार्य करायचं आपल्या मित्रांना. रॉयल मित्रमंडळ या सराव शिबिरासाठी आम्हाला सहकार्य करणारे जय हनुमान सोसायटी, आमचे मित्र अविभाऊ पवार मित्र परिवार, सुहास लवटे, तसेच सर्व या नागरिकांचे आम्ही खूप खूप आभार मानतो. आपल्या सर्व सहकार्यामुळे आज आम्ही हा कार्यक्रम इथे करू शकलो. जय हनुमान सो-, सोसायटीचे सर्व पदाधिकारी, अध्यक्ष, सेक्रेटरी, सर्व पदाधिकारी, अविनाश भाऊ मित्र परिवार, अवि लवटे, सुहास लवटे, सर्व सर्व आमचे मित्र. रॉयल रॉयल गोविंदा पथक कडक अशी पा-, पाच थराची सलामी दिलेली आहे. विजय क्रीडा मंडळ आपण ट्राय करायचं आहे.
तोपर्यंत मी ईशान्य मुंबईचे विभाग प्रमुख आमदार रमेशभाई कोरगावकर यांना विनंती करतो की आपण उपस्थित गोविंद पथकास मार्गदर्शन करावे. भांडूपचे कार्यसम्राट आमदार विभाग प्रमुख आमदार रमेशभाई कोरगावकर यांना विनंती करतो की
सर्वांना जय महाराष्ट्र. जोरात आवाज येतोय, जय महाराष्ट्र. बोल बजरंग बली की बोल बजरंग. या ठिकाणी भांडूप विधानसभा युवासेना आणि शिवसेना यांच्या वतीनं भांडूप विधानसभेचे विभाग अधिकारी म्हणून काम पाहणारे अजयजी जटार आणि त्यांच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीनं या ठिकाणी गोविंदा सराव शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि या प्रसंगी या ठिकाणी उपस्थित असलेले शिवसेनेचे उपप्रमुख, तीन वेळा निवडून आलेले कार्यसम्राट नगरसेवक सुरेशदादा शिंदे, कार्यसम्राट शाखा प्रमुख सन्माननीय किरणजी सुर्वे, त्याचबरोबर सर्व पदाधिकारी, युवासेनेच्या युवती सेना आणि उपस्थित सर्व बंधू आणि भगिनी. सर्वप्रथम अजय जटार यांनी कैलासवासी नीरज पवार हा उपशाखा अधिकारी होता, त्याच्या स्मरणार्थ या ठिकाणी दहीहंडी सराव हा उत्सव साजरा करण्याचं त्यांनी ठरवलं आणि या निमित्तानं भांडूपमध्ये अनेक गोविंदा पथक या सराव शिबिराचं स्पर्धेचं या ठिकाणी भाग घेत आहेत, त्यांना देखील धन्यवाद देतो. ही संस्कृती जोपासली पाहिजे, कारण अनेक सण आपण सुरू झालेले आहेत. नागपंचमीपासून नागपंचमीपासून सण सुरू झाले. जय महाराष्ट्र. बोल बजरंग, अरे बोल बजरंग.
धन्यवाद भाई. सालाबादप्रमाणे आम्ही हा उत्सव साजरा करतो. हा उत्सव सर्व आमच्या पदाधिकाऱ्यांच्या मार्फत केला जातो. ओंकार मोकाशी, आपण जरा लक्ष ठेवायचं आहे. सात सात थराची तयारी आहे, त्याच्यानंतर पाच नियोजन करायचं आहे. आमचे सतीशजी किरकर, आमचे युवासेना कार्यकारी सदस्य राजूभाई कोलटी आणि त्यांचे सर्व सहकारी गोविंदभाई, या सर्वांचं आमचं स्वागत होत आहे.
विजय क्रीडा मंडळाला फक्त एक विनंती आहे, कोणतरी एक प्रतिनिधी इथे पाठवा. प्रतिनिधी गेले तर आपलं प्रभात विकास मंडळ, प्रभात विकास मंडळ याच्यानंतर प्रभात विकास मंडळ तयार करा. मी प्रभात विकास मंडळाच्या सर्व गोविंद मी विनंती करतो आपण विजय क्रीडा मंडळाला पूर्ण बॅकअप द्यायचा आहे. विजय क्रीडा मंडळ एक प्रतिनिधी फक्त वरती पाठवा टाइम फक्त एक एक प्रतिनिधी वरती पाठवा आपल्या स्टेजवरती. एक प्रतिनिधी चालेल चालेल चालेल. प्रभात विकास मंडळ आपण सर्वांनी यांना बॅकअप द्यायचा आहे. आमदार साहेब तुम्हाला मी सांगू इच्छितो, ज्यांना बघून आम्ही तिकडे तानाजी एरियामध्येच गोविंद पथक नाही, यावर्षी पहिल्यांदा तुमचं खूप खूप अभिनंदन आणि खूप खूप स्वागत करतो आणि आपण सर्व विजय क्रीडा मंडळाला सपोर्ट करायचं आहे. या ठिकाणी ईशान्य मुंबईचे खासदार आदरणीय संजय भाऊ पाटील यांचं इथं आगमन झालंय. मी सर्वांना विनंती करतो आपण थोडं बॅक पकडायचं ना, पुढे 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 सरकून जरा जागेचा अभाव आहे आपल्याकडे. आपल्या सर्वांना विनंती करतो की थोडा ट्रॅफिक नियोजन करावं. या ठिकाणी खासदार संजय भाऊ पाटील यांचं इथे आगमन झालेलं आहे. मी त्यांचं युवासेना शाखा पक्षाच्या वतीनं भांडूप विधानसभा हार्दिक स्वागत करतो. प्रभात विकास मंडळ, मी तुमच्याच विभागातला आहे, त्याच्यामुळे थोडं मला सहकार्य करा, तर आपण पुढे ट्रॅफिक जरा क्लिअर करायसाठी मदत करा. आता इथे सर्वांची गर्दी झाली आहे, त्याच्यामुळे या ठिकाणी ईशान्य मुंबईचे खासदार आदरणीय संजय भाऊ पाटील यांची उपस्थिती आपल्याला लाभली आहे. मी आपल्याला विनंती करतो की आपण प्रभात विकास मंडळ आपण थोडं थोडं पुढे यायचं आहे, विजय क्रीडा मंडळाला सहकार्य करायचं आहे. खासदार आदरणीय संजय भाऊ पाटील, युवासेना कार्यकर्ते राजेंद्र पाटील, आमदार साहेब रमेशभाई बोरगावकर, उपविभाग प्रमुख सुनीता शिंदे सर्वांचं इथे आगमन झालंय. प्रभात विकास मंडळ आपण विजय क्रीडा मंडळाला सहकार्य करतोय. आपल्या आपल्याच विभागातले हे मंडळ आहे तरी आपण त्यांना सहकार्य करायचं आहे. विजय क्रीडा मंडळ आपला मानवी मनोरथ आहे. आपण सर्वांना विनंती करतो की त्यांना सहकार्य द्यायचं आहे. या विजय क्रीडा मंडळाच्या माध्यमातून सुंदर असा आशा प्रकल्प हा इथे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वेळणे गावात आमच्या कणकवली तालुक्यात त्यांनी चालू केला आहे. आपणास विनंती करतो की तो क्यू आर कोड आहे तो स्कॅन करून त्यांना भोजनाफुलाची आपली मदत करावी आणि या समाजकार्यात त्यांना एक दोन तीन चार आणि या ट्रिपल एक असा सात थर सात थराची पहिल्यांदा कडक सलामी विजय क्रीडा मंडळ.
विजय क्रीडा मंडळ आपण गोविंदा घेऊन प्रभात विकास मंडळ आपण मैदानाचा ताबा घ्यायचा आहे. विजय क्रीडा मंडळ आपण स्टेजवरती यायचं आहे. गोविंद टायमिंग नाही लावा आपण थांबला तर आपण बघ- बघून आपण ते टायमिंग लावू आपण दुसऱ्याचा बघू नंतर मग, कारण की तिथे सगळे उपस्थित असल्यामुळे ते फेअर होणार नाही, पण आपण टायमिंग रेकॉर्ड करून त्यांना दाखवू. विजय क्रीडा मंडळ इथे तीन नंबर पारितोषिक आम्ही तुम्हाला देत आहोत. दरवर्षी तुमच्या समाज विजय क्रीडा मंडळ आपण करीत असलेल्या समाजकार्याबद्दल आपण दरवर्षी येता मानाची सलामी देता. हे तृतीय क्रमांकाचं पारितोषिक हे आम्ही तुम्हाला देत आहोत, याचा आपण स्वीकार करा. संतोषजी कासले सर, आपणास विनंती करतो की आपण स्टेजवर यायचं आहे. संतोषजी कासले सर, खासदार संजय भाऊ पाटील, आमदार रमेशभाई कोरगावकर यांच्या हस्ते पारितोषिक प्रदान करण्यात येत आहे.